कलकत्त्याच्या बाग बाजार भागात आज ही एक अशी गल्ली आहे जिचं नाव आहे मराठा डिच लेन. इतिहासातल्या बंगालमधल्या मराठ्यांच्या दहशतीची साक्ष देत आज ही ती उभी आहे. सतराशे एक्केचाळीस ते सतराशे एक्कावन्न अशी सलग दहा वर्ष बंगालचा नवाब अलीवर्दी खानाला मराठ्यांनी बंगालच्याच भूमीवर सलग धूळ चारली आणि बंगालची प्रचंड लूट केली. या गोष्टीची दहशत खाऊन कलकत्त्याला असलेल्या ब्रिटिशांनी मूळ कलकत्ता शहराभोवती सात मैल लांबीचा खंदक खणून घेतला. एका बाजूला हुगळी नदी आणि उरलेल्या तिन्ही बाजूंना एक खंदक, अशा प्रकारे ब्रिटिशांनी कलकत्ता शहर वाचवून ठेवले. नंतरच्या काळात ब्रिटिशांनीच भारत व्यापल्यामुळे या खंदकाची ब्रिटिशांना गरज राहिली नाही. तेव्हा लॉर्ड वेलस्लीने हा खंदक मुजवला आणि जो रस्ता तयार झाला त्याचे नाव पडले सर्क्युलर रोड. आज या ठिकाणी कोलकात्यामध्ये एजेसी रोड आणि एपीसी रोड असे दोन रस्ते आहेत. खंदक मुजवला असला तरी खंदकाचे अजून काही अवशेष शिल्लक आहेत. त्याचबरोबर आणखी गोष्ट शिल्लक आहे, ती म्हणजे मराठ्यांचं नाव असलेली मराठा डिच लेन.